नमस्कार मैत्रिणींनो, नवीन व्हिडिओमध्ये सगळ्या मैत्रिणींचं स्वागत आहे. खरं तर हा खूप खास व्हिडिओ आहे आणि बऱ्याच मैत्रिणींच्या कमेंट्सवर बनवला आहे, पण व्हिडिओ बनवण्यासाठी थोडासा लेट झाला, तर ते जाऊ द्या, आपण मेन विषयाकडे वळूया. आज आपण बोट नेक ब्लाऊज कटिंग शिकणार आहोत. पाठीमागचंच माप मी सांगितलं आहे. उंची आहे तेरा इंच प्लस एक इंच शिलाई मार्जिन, शोल्डर आहे साडेपाच इंच, गळा रुंदी आहे दोन इंच आणि बोटनेक बोट रुंदी ही खूप महत्त्वाची आहे मैत्रिणींनो. बऱ्या बऱ्याच मैत्रिणींना बोट नेक कटिंग करायचं असतो, पण त्यांना बोट रुंदी किती घ्यायची ते कळत नाही. आता तुम्ही म्हणाल हे बोट रुंदी नवीनच आहे, हे काय आहे, तर मी तुम्हाला सांगणार आहे. पण ग बोट नेक जर ओपन असेल तर दीड इंच घ्यायचं. ओपन म्हणजे कसं, बोट नेक गळा बनवतो आपण पण त्यामध्ये नॉट वगैरे ॲड करतो, तर तसं ओपन असेल तर आपल्याला दीड इंच घ्यायचं आहे आणि पूर्ण बोट नेक असेल तर दोन इंच. म्हणजे पूर्ण बोट नेक कसं म्हणाल ते म्हणजे आपण ज्यावेळेस कॉलर लावतो ना तसा पूर्ण बोट नेक, म्हणजे ओपनमध्ये डिझाईन नसेल. आता हा गळा आहे आणि गळ्याला पाठीमागं डिझाईन नसेल तर त्याला पूर्ण open boat neck म्हणतात, बरोबर. तर आता हे बोट रुंदी खूप महत्त्वाची आहे मैत्रिणींनो. ही बोट रुंदीकडे जर लक्ष देऊन बोट नेक ब्लाऊज कटिंग केलं तर ते खूप छान असतं आणि मेन म्हणजे खूप छान अशी फिनिशिंग बसते. तर हे आपले माप आहेत. आता गळा रुंदी गळा रुंदी आपल्याला बोट नेकवरूनच घ्यायची आहे, म्हणून मी ह्याच्यामध्ये लिहिलेली नाही. आपली ती किती गळा रुंदी येत आहे ते मी तुम्हाला नक्कीच पुढे सांगणार आहे. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. तर चला मग आपण चालू करूया. आता बोटनेकसाठी मी अशा प्रकारचा अस्तर घेतलेला आहे. अस्तरला इस्त्री केली आहे, डबल फोल्ड अस्तर घेतलेला आहे आणि बंद बाजू माझ्या साईडला ठेवलेली आहे. आणि ही आहे बोटनेक, म्हणजे ज्यावेळेस मी त्यांच्याकडून कस्टमरकडून ब्लाऊज घेतलं होतं त्यावेळेस त्या ब्लाऊजवर लक्षात राहावं म्हणून लिहून घेतलेलं माप होतं, पण इस्त्रीमध्ये वरी आलेलं आहे तर त्याच्याकडे लक्ष देऊ नका. तर आपण आता सगळ्यात अगोदर पूर्ण उंची टाकायची आहे. आपली पूर्ण उंची टाकायची आहे. पूर्ण उंची आहे तेरा प्लस एक इंच म्हणजेच चौदा इंच. शिलाई मार्जिन पकडून पूर्ण उंची आहे तेरा इंच. ओके, तर तेरा इंच पूर्ण उंची घेतली. नंतर आपण काय टाकायचंय, शोल्डर टाकायचंय. पण शोल्डर टाकण्यासाठी त्या अगोदर आपल्याला बोट रुंदी टाकायची आहे. बोट रुंदी खूप महत्त्वाची आहे मैत्रिणींनो. बोट रुंदी जर घेतली तर बोट नेक ब्लाऊज एकदम व्यवस्थित बसतं. आता बोट रुंदी किती घ्यायची, माझं पूर्ण पूर्ण बोट ब्लाऊज आहे, पण त्याच वेळेस मला थोडंसं इकडं पाठीमागे गळा करायचा आहे, म्हणजे आपलं open boat neck येईल, तर मी त्याच्यामध्ये त्याच्यासाठी दीड इंच बोट रुंदी घेतली. ओके, ही आहे आपली दीड इंच बोट रुंदी. दीड इंच बोट रुंदी घेतल्यानंतर तिथून पुढं आपल्याला रेग्युलर आपला शोल्डर टाकायचा आहे. जो आपण रेग्युलर शोल्डर घेतो तो शोल्डर किती घेतो, पाच इंच. ओके, सॉरी साडेपाच इंच शोल्डर घेतला मी रेग्युलर.
हे पहा, साडेपाच इंच शोल्डर घेतल्यानंतर त्यामध्ये आपल्याला रेग्युलर जी आपली पूर्ण उंची असते, सॉरी गळा रुंदी असते, ती गळा रुंदी टाकायची आहे. गळा रुंदी आहे सव्वा दोन इंच, सव्वा दोन इंच गळा रुंदी घेतल्यानंतर आता हे पूर्ण मोजवायचं आहे आपल्याला. तर पूर्ण गळा किती आला आहे, चार इंच. त्याच्यामुळे आपण गळा रुंदी अगोदर टाकली नव्हती. आता गळा रुंदी चार इंच घेतली, आपण लिहून घेऊ, नंतर जर आपल्याला माप पाहिजे असेल तर लक्षात न घे लगेच येतं. तर आपल्याला आता मुंडा टाकायचा आहे. मुंडा आहे आपला सहा इंच. ले सिंपल ब्लाऊजला जर गळा मुंडा टाकायचा असेल तर सिंपल ब्लाऊजला मुंडा आपला असतो साडेपाच इंच, पण मी इथं मुंडा टाकलेला आहे साडेसहा इंच, सॉरी सहा इंच मुंडा टाकलेला आहे. सहा इंच मुंडा टाकला, शोल्डर साडेपाच इंच, नंतर गळा रुंदी चार इंच आणि बोट बोट रुंदी दीड इंच. ओके, बोट रुंदी काय असते ते तुमच्या लक्षात आले असेल. तर ही पूर्ण आपली आहे ती बोट रुंदी आहे. तर आपल्याला बोट रुंदीपासून पुढं छातीचं माप टाकायचं आहे. अशा प्रकारे मुंड्यावर छातीचं माप टाकायचं आहे. छातीचं माप आहे साडेआठ इंच. हे पहा, साडेआठ इंच दीड मध्ये दीड इंच शिलाई मार्जिन प्लस केलं. साडेआठ इंच मध्ये दीड इंच शिलाई मार्जिन प्लस केलं. नंतर आपल्याला काय करायचंय, खालच्या साईडला अशा प्रकारे मिळून घ्यायचंय. शिलाई मार्जिन आहे दीड इंच, गळा छातीचं माप आहे साडेआठ इंच. ते मिळून घेतल्यानंतर आपल्याला मुंड्याचा आकार देण्यासाठी दीड इंचावर एक खून करायची आहे अशा प्रकारे मुंड्यातून. नंतर आपल्याला मुंड्याचा अर्ध घेऊन असे गोलाकार गोलाकार देऊन घ्यायचा आहे दीड इंचावरून. हे पहा, नंतर अर्धा इंच आपल्याला मुंडा उतरवायचा आहे. मुंड्या अशा प्रकारे अर्धा इंच उतरायचा आहे. ज्यावेळेस डीपनेक असतो त्यावेळेस काय करतो आपण, गळा शोल्डर उतरवतो गळ्याकड अशा प्रकारे इकडून इकडं. आणि ज्यावेळेस बोटनेक असेल त्यावेळेस शोल्डर उतरवून घ्यायचा आहे. नंतर आपला बोटनेक पाठीमागचा आहे दोन इंच. हे पहा, दोन इंच अशा प्रकारे गोल करायचा आहे. नंतर चौकोन घेतल्यानंतर आपल्याला अशा गोलाकार द्यायचा आहे. गोलाकार कधी द्यायचा, अर्धा इंच शिलाई मार्जिन सोडून गोलाकार द्यायचा. तर पूर्ण बोटनेक गळा तयार आहे. बोटनेकला तुम्हाला टक्स द्यायचा असेल तर देऊ शकता, कंपल्सरी नाहीये. आता आपल्याला कंबर घ्यायची आहे. तर हे आहे ब्लाऊज, ब्लाऊजची कंबर मोजून घ्यायची, कारण का मी तुम्हाला फक्त पाठीमागे लागणारे माप सांगितलेले आहेत. आता मी तुम्हाला टक्सची आणि दुसरी एक पद्धत सांगणार आहे. किती आहे सत्तावीस. आता आपण कंबर मोजून घेतली, कंबरचा भाग आहे सत्तावीस इंच, तर सत्तावीस इंचला आपल्याला चार वेळेस करायचं आहे, म्हणजे सत्तावीसला चारने भाग द्यायचा, तर किती येईल आपलं कंबर, किती येते बघा, पावणे सात इंच. ओके, तर सात इंचावर एक खूण करायची, त्याच्यामध्ये दीड एक इंच टक्स घ्यायचं, मी घेणार आहे टक्स, त्याच्यामध्ये एक दीड इंच शिलाई मार्जिन घ्यायचं. ओके, आणि जॉईन करून टाकायचं. तर आपली कंबर बरोबर आलेली आहे. मग ती कंबर बरोबर का आलेली आहे? काय होतं बऱ्याच वेळेस काही मैत्रिणी काय करतात, जी ही बोटनेक आहे ना, आपण बोटनेक पासून पुढं छातीचं माप मोजतो. ओके, नंतर छातीचं माप बोटनेक पासून पुढं मोजलं तर आपण दीड इंच आणखीन शिलाई मार्जिन घेतो. दीड इंच शिलाई मार्जिन घेतलं तर मग हे अशा प्रकारे येतं. मग आता गळा बरोबर आलेला आहे, आपली अगोदर कंबर बरोबर आली होती, पण त्या कंबरचं माप तर बरोबर टाकलं होतं, मग हे दीड इंच वरच्या साईडला वाढलं तर आपण असं बाहेरच्या साईडला काढतो. पण ही पूर्ण ब्लाऊजची जी प्रोसिजर आहे ती चुकीची आहे मैत्रिणींनो, कारण का आपली बोटनेकची पद्धत हीच बरोबर आहे जे आपण अगोदर शिकलो होतो. हे दीड इंच एक्स्ट्राची घ्यायची गरज नाही, त्यांनी काय होतं फिनिशिंग खराब होती. तर आपली ही बरोबर आहे पहिलीवाली कटिंगची माप जे टाकलं होतं ते हे फिटिंगला जाणार आहे. बोटनेक आपल्याला इथं दीड इंच एक्स्ट्रा का घ्यायचा आहे, जेणेकरून आपण बंद पाट करतो, ज्यावेळेस बंद गळा करून ब्लाऊज शिवतो त्यावेळेस नोट लावता येत नाहीत, आणि ओपन गळा जर केला तर हे शोल्डर थोडंसं पांगल्या जातं, एक दीड इंच पांगल्या जातं, त्याच्यामुळे व्यवस्थित बसतं. पण ज्यावेळेस बोटनेक असतो त्यावेळेस कपडा पांगण्यासाठी नसतो, म्हणजे शोल्डरच्या साईडला असा जो कपडा होतो तो नसतो, त्याच्यामुळे आपल्याला हे दीड इंच एक्स्ट्रा घ्यायचं, म्हणजे दीडच्या दोन्ही तीन. मग कितीही गळा जास्त रुंद झाला तरी तीन इंच रुंद होऊ शकत नाही, तीन इंच रुंद झाला तर शोल्डर उतरायचा प्रॉब्लेम होतो आणि नंतर आपण त्याला नॉट लावतो. मग ह्याच्यामध्ये तसा प्रॉब्लेम काहीही होत नाही. आपली कंबर आणि छातीचं माप एकदम बरोबर आलेलं आहे. आणि जास्त तर गळ्यापाशी शोल्डर ते दोन ते तीन इंचावर आपल्याला प्रॉब्लेम येतो, तर त्याच्यासाठी आपण तीन इंच गळा घेतलेला आहे, दोन इंच म्हणजे त्याला गोलाकार करून घेतलेला आहे. तर गळा उतरवण्याचं भीती अजिबात नाही आहे, शोल्डर उतरेल त्याच्यामुळे आपण अर्धा इंच शोल्डर मुंड्याच्या साईडला उतरवून घेतलेला आहे. मग इकड्या साईडनी अशी फिटिंग आल्यानंतर शोल्डर सुद्धा उतरत नाही. तुम्हाला जर ही पद्धत आवडली असेल तर चॅनलवर असाल तर नवीन असाल तर कमेंटमध्ये सांगा, आणि तुमच्याकडे बोट नेक ब्लाऊज कसं शिवतात मला ते सुद्धा कमेंट करून सांगा. तर अशाच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला भेट द्या आणि बेल आयकॉनला क्लिक करून ठेवा, म्हणजे तुम्हाला आमचे नवीन नवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. तर हे मी कट करून घेते गळा, हे पहा.
नंतर आपण शोल्डर अशा प्रकारे उतरवून घ्यायचं. शोल्डर आपण कटिंगमध्येच उतरवलं तर काय होतं, व्यवस्थित ब्लाऊज बसतं. तुम्ही पाहू शकता. आता मी व्हिडिओ अपलोड करणार आहे, पण ह्या ब्लाऊजचा पूर्ण लुक मी तुम्हाला थंबनेलवर दाखवणारच आहे, तर तोही नक्की पहा, विसरू नका. तर चला मग भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. पद्धत आवडली असली तर आणखीन एकदा चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला बाय.